नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो आहोत बार्शी येथे N M K सीताफळ संशोधन केंद्र येथे आणि आज सर स्वतः आम्हाला इथे मार्गदर्शन करणार आहेत. चला आपण त्यांच्याशी बोलूया आणि नर्सरी पण बघूया आणि नंतर त्यांच्या शेतावर जाऊन हजारो सीताफळांच्या व्हरायटी पण बघूया. नमस्कार सर, खूप त्या धन्यवाद आम्हाला इथे बोलवून ॲक्च्युली आम्हाला सगळ्या टूर देण्या दे- देण्याच्या ह्याच्याबद्दल.
नमस्कार.
सर, आज आपण काय काय बघणार आहोत?
आता मी तुम्हाला तीन हजार व्हरायटी तर दाखवणारच आहे, पण त्याच्यातून सिलेक्शन केलेल्या व्हरायटी प्रत्यक्षात फळावर असणाऱ्या पाहायला भेटतील.
हां, ओके सर, आणि तुमचा एक तुम्हाला सगळे ओळखतात भा भारतभर, तरीसुद्धा आमच्या दर्शकांसाठी एक इंट्रोडक्शन द्या ना.
हॅलो, मी नवनाथ मल्हारी कसपटे, बार्शीमध्ये माझं सीताफळ संशोधन केंद्र आहे आणि गेली चाळीस वर्षे मी सीताफळामध्ये काम करत आहे. त्याच्यामध्ये मी क्रॉस पॉलिनेशनमधून आता सध्याच्याला तीन हजार व्हरायटी काढलेल्या आहेत आणि त्या तीन हजार व्हरायटी काढून त्याच्यामध्ये सिलेक्शन चालू आहे. प्रत्येकाचं गर किती आहे, बिया किती आहेत, सालीचं वजन किती आहे, साखर किती आहे त्याच्यामध्ये, टी एस एस किती आहे, हे सगळं आम्ही एक डाटा तयार करतो आणि तो तीन चार वर्षाचा डाटा तयार करून मग आम्ही सिलेक्शन करतो आणि त्याच पद्धतीनं आम्ही तुम्हाला त्याचं मार्गदर्शन करतो.
आणि आत्ता मार्केटमध्ये N M K golden नावाची व्हरायटी तुमची खूप वर्षांपासून पॉप्युलर आहे, म्हणजे सगळ्या सगळ्या लो आमच्या दर्श दर्शकांनी खाल्लेलीच असेल.
हां,
आणि दोन नवीन व्हरायटी रिसेंटली लॉन्च केलेल्या आहेत, राईट, त्या आपण आज बघणार आहोत.
हो हो.
N M K golden सीताफळ तर आपण खाल्लेलीच आहेत, पण तिथे दोन नवीन जाती अजून सरांनी विकसित केलेल्या आहेत. त्यातली एक जात आपण आत्ता माझ्या मागे आहे बघा, समृद्धी म्हणून. सीताफळ आणि रामफळाचं कॉम्बिनेशन आहे आणि ह्याचं ब्रिक्स लेवल जी आहे ती तीस आहे, म्हणजे तीस म्हणजे हे ब्रिक्स मीटरमधलं सगळ्यात जास्त रिडिंग आहे. नमस्कार, ह्या ज्या नवीन जाती तुम्ही विकसित केल्या त्याबद्दल काही सांगाल का आमच्या प्रेक्षकांना आणि तुमच्या या संशोधन केंद्राबद्दल सुद्धा?
आता इथं मी क्रॉस पॉलिनेशनमधून जे तयार करतो ते जगात पृथ्वीतलावर कुठंच नाही अशा व्हरायटी माझ्याकडे आहेत आणि त्या तीन हजार आहेत आणि तीन हजारापैकी सिलेक्शन करून मग ही आपण आता जी सांगितली ती समृद्धी आणि दुसरी आरवी, या दोन व्हरायटी आता मी बाहेर काढायला लागलो.
हां हां ओके.
हां, आणि ते पेटंटला पण दिलेले आहेत. एक वर्षाचं डस्ट चेकिंग झालेलं आहे आणि ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे सीताफळ आणि रामफळाच्या क्रॉसमधून तयार झालेली व्हरायटी.
ओके. ह्याचा रंग असा विविध रंगी हे येतो ना?
हो, नाही, गुलाबी येतो नंतर डार्क गुलाबी येतो, एकदम डार्क गुलाबी येतो रंग.
या ओके, हे
हे हे हा गुलाबी होतो नंतर, मोठं होते फळ आणखी आणि ह्याचे हार्वेस्टिंग सर्वसाधारण फेब्रुवारीमध्ये येते.
ओके. म्हणजे जेव्हा बाजारात दुसरं कुठलं सीताफळ किंवा रिलेटेड फळ नसतं तेव्हा हे बाजारात येणार, म्हणजे शेतकऱ्यांसाठी एक ॲडिशनल उत्पन्न मिळवायचं साधन आहे त्या वेगळ्या सीझनमध्ये घेऊन
न काही नसतं त्यावेळेस, रामफळही नसतं आणि सीताफळही नसतं. हो, आणि वैशिष्ट्य दुसरं म्हणजे सीताफळाची आणि रामफळाची चव एकाच फळात आहे, एकाच फळात
एकाच फळात. आणि याचं उत्पादन स्टँडर्ड N M K गोल्डनशी तुमच्या आधीच्या ह्याच्याशी क कम्पेअर केलं तर किती पट आहे, म्हणजे काय
नाही, त्याचं यील्ड आहे ते तेवढंच येईल.
तेवढंच येईल? ओके, हां,
हां, पण ह्याचे रेट मात्र आता N M K गोल्डनला पूर्वी रेट चांगलीच होते, एकरी दहा लाख बारा लाख झालेले आहेत लोकांना, बऱ्याच शेतकऱ्यांना.
हां हां हां
आणि आता मात्र ते फार कमी झालं, कारण सगळीकडे मोठ्या प्रमाणात झालं, त्याच्यात काय प्रॉब्लेम आले.
हां
तसं आता या याचे पैसे पहिले एन एम के गोल्डनचे पैसे जसे दहा लाख बारा लाख होते तसे होणार याचे.
ओके, खूपच छान.
हां,
या ह्या सीताफळाचा रंग गुलाबी आहे, प्रॉपर गुलाबी रंग आहे. सर, ही एक नवीन व्हरायटी दिसते, तर ह्याचं ह्याच्याबद्दल काय सांगाल का?
ह्याचं वैशिष्ट्य एकच आहे, आम्हाला जूनमध्ये तीन वर्षाच्या झाडावर एक हजाराच्या आसपास फळं प्रत्येक झाडावर मिळाली जूनमध्ये.
हां हां जूनमध्ये. ओके. हां हां
पण ते आम्ही काढून टाकली आणि पंधरा ऑगस्टला छाटणी घेतली.
हां
आणि आत्ता आज दोन तारीख किती आजची, दोन नोव्हेंबर तारीख आहे, तर आज पाचशे प्लस फळं आहेत ह्या झाडावर.
दोन नोव्हेंबर आहे आज. हां हो हो. आणि ही आता मॅच्युअर कधी होतील?
हे मॅच्युअर फेब्रुवारीमध्ये होतील.
फेब्रुवारीमध्ये, म्हणजे परत हे पण ऑफ सीझन.
फेब्रुवारीमध्ये मार्केटमध्ये कुठलंही सीताफळ असणार नाही, त्या काळात आपले हार्वेस्टिंगला येईल.
हां, ही व्हरायटीसुद्धा आता विक्रीला उपलब्ध आहे ना?
हो, विक्रीला उपलब्ध.
ह्याचं नाव काय?
त्याला आरवी म्हणतो आपण.
आरवी.
हो
ओके. आणि ही रेग्युलर सीताफळ आहे, ह्याच्यात कॉम्बिनेशन नाही रामफळाचं, कशाचं नाही, दोन सीताफळांचा क्रॉस आहे.
हो, नाही नाही, त्याचा काय संबंध नाही. हां,
खूपच छान. हे बघा, आत्ता ही आत्ता सेटिंग झालेली आहे आणि लहान सीताफळ आहेत.
तुम्ही जरा
आणि फेब्रुवारीमध्ये जेव्हा मार्केटमध्ये काहीच मिळत नाही तेव्हा ही सीताफळं उपलब्ध होतील. आरवी व्हरायटी व्हरायटीचं काढायला आलेलं फळ आहे. तीन चार दिवसांनी हे पिकायला सुरुवात होईल, म्हणजे त्याला ट्रान्सपोर्टला आपल्याला भरपूर वेळ मिळतो.
हो.